महाबळेश्वर तालुक्यातील तळदेव परिसरात आज भीषण अपघात घडला. आंध्र प्रदेश येथून फरशी भरून महाबळेश्वर तालुक्यातील तळदेव येथे येणारा ट्रक क्रमांक AP 39 UU 4465 हा भरधाव वेगात असताना चालकाचा ताबा सुटल्यानं मुख्य रस्ता सोडून थेट जंगलात घुसला. या ट्रकमध्ये चालकासह क्लीनर व आणखी एक व्यक्ती प्रवास करत होती. ट्रक भरधाव वेगात जात असल्याचं पाहून ट्रकमधील मेहबूब सुबानी शेख, वय 44, राहणार आंध्र प्रदेश, यांना गाडीचे ब्रेक फेल झाल्याची शंका आली. जीव वाचवण्याच्या उद्देशानं त्यांनी चालत्या ट्रकमधून उडी मारली. मात्र दुर्दैवानं रस्त्यावर पडल्यानं त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. ही घटना घडताच ट्रक चालकानं घटनास्थळावरून कोणालाही न सांगता पळ काढला. मात्र या अपघातात ट्रकचा क्लीनर मुल्लानी बुडे शेख थोडक्यात बचावला असून त्यानं तात्काळ महाबळेश्वर पोलिसांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच महाबळेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी महाबळेश्वर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणाची नोंद पोलीस हवालदार शेलार यांनी केली असून पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक काळे या पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. अपघातानंतर फरार झालेल्या ट्रक चालकाचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत.